SP सरांची भेट घेतली आहे, काय चर्चा झाली, काय मागण्या होत्या?
मागच्या 4-5 दिवसांमध्ये आपल्या तरुण मुली ज्या कॉलेजमध्ये जातात त्यांची अक्षरशः रेकी करून त्यांना एकटं घरात बघून घराच्या बाहेर उभा राहून छेडखानी केली जाते काही ग्रुप्सकडून. आणि असंही आमच्या काही कानावर कंप्लेंट्स आल्या होत्या की एखादा तरुण आहे तर त्याला रस्त्यात एकटं बघून त्याला चाकूचा धाक दाखवून त्याला काही जुन्या धमक्या देणे, जुन्या विषयाकडून धमक्या देणे आणि मुलींच्या छेडखानीचे प्रकार मात्र एका ठराविक ग्रुपकडून खूप वाढलेत. आणि ही कंप्लेंट सहसा कुणी देत नाहीत, मुली घाबरतात आपल्या, परंतु एका मुलीनी तशी डेअरिंग केली आणि ती कंप्लेंट आम्ही तिच्याकडून करून घेतली. आणि त्या कंप्लेंट नंतर SP साहेबांना आम्ही जेव्हा भेट घेतली तेव्हा सांगितलं की बाबा एक कंप्लेंटवर तुम्ही ॲक्शन घेतली तर ह्या टोळक्यांना थोडा त्यांचा बंदोबस्त आपल्याला करता येईल आणि अजून मुली कंप्लेंट द्यायला पुढे येतील. कारण कसं आहे, मुली तरुण वयातल्या असल्या आणि असं छेडखानी झाली आणि अंगावर येणे, मारहाण करणे, फॅमिलीतल्या लोकांना मारहाण करणे म्हणजे भयानक प्रकार चालू आहेत बीडमध्ये आणि काही ठराविक गटच हे कामं करतात. त्यांच्याविषयी आम्ही चर्चा केली आणि अजून अशी आमची चर्चा झाली की बाबा मुलींसाठी जे आपला दामिनी पथक होतं, चिडीमार पथक होतं, त्यांची गस्त थोडी वाढवा. जिथे जिथे क्लासेस आहेत, कॉलेजेस आहेत, जिथे मुली एकट्या येतात घरी, अशा ठिकाणी त्यांची गस्त वाढवण्याची विनंती आम्ही केली. आणि दुसरी एक विनंती आम्ही केली की जिथल्या जिथल्या चौक्या सध्या बंद आहेत, पोलीस चौक्या, जसं की राजीव गांधी चौक आहे, आपली माळीवेस आहे, परत अजून कुठले बंद आहेत, बालेपीरची एक आहे, बलभीम कॉलेजची एक आहे, अशा चौक्या बंद आहेत, तर त्या तत्काळ सुरू कराव्यात असं निवेदन आम्ही दिलं. आणि काही चौक्या आपल्याला आता नाळवंडी नाक्याला, नवगन कॉलेज आहे, तेलगाव नाका, आदित्य कॉलेजचा एरिया जो सुनसान एरिया आहे, तर अशा ठिकाणी पण चौक्याचं थोडंसं आम्ही मागणी केली. तर ज्या चौक्या बंद आहेत त्या तत्काळ सुरू करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले SP साहेबांनी. आणि DYSP मॅडमना पण आम्ही भेटलो तर त्यांनीही थोडंसं महिलांच्या प्रश्नाकडे मी तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेईल, माझा पर्सनल नंबर मी सगळ्यांना देईन असं आश्वासन आम्हाला दिलं. आणि एक वाईट ह्याचं वाटतं की असे जेव्हा घटना घडतात तेव्हा त्याला धार्मिक रंग दिला जातो आणि मॉब जमवला जातो. मॉब जमवला की ज्या गरीब मुली असतात, त्यांच्या घरचे साधारण मिडल क्लास लोक असतात, त्यांना मॉबची भीती असते. तर ही भीती नागरिकांच्या मनातून घालावी असं आम्ही विनंती SP साहेबांना केली. त्याला धार्मिक रंग देऊ नये आणि धार्मिकता याच्यात आणू नये, कारण सगळेच नागरिक हे सेम असतात. एकत्र येऊन सगळ्यांनी अशा गुन्हेगारी वृत्तीला आळा घातला पाहिजे. ड्रग्जचंही प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ड्रग्ज घेऊन असे गुन्हेगार मोकाट सुटलेले आहेत आणि त्यांच्या अशा ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. तर ह्याही गोष्टी आम्ही काही निदर्शनास आणल्या.